नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार सव्वीस मे दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलं आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ आलेलं आहे आणि ते चक्रीवादळ पश्चिम बंगालमध्ये धडकलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये त्या चक्रीवादळाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका या चक्रीवादळामुळे पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पश्चिम बंगालमध्ये चक्रीवादळ धडकलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रातील आपण पाहत असाल तर नंदुरबार, धुळे, जळगाव या तीन जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, निफाड, मनमाड या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा हवा पडताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज या भागांना दिलेला आहे. त्याबरोबर जर का आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा जोरदार असा फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये जर का आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. सातारा जिल्ह्याला सोबत लागून असलेल्या सांगली जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार आज फटका बसत आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव, इस्लामपूर, जत, विटा, मायणी या भागामध्ये काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. आपण जर पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्याला जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर अकलूज, सांगोले, पंढरपूर, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये सुद्धा, अकलूज या भागामध्ये सुद्धा आपण दिसत असेल तर काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. पावसाची तीव्रता या भागामध्ये जरा जास्त असणार आहे. हवामान विभागाने सुद्धा तसा अंदाज या इशारा या भागाला दिलेला आहे. त्याबरोबरच अहमदनगरला सुद्धा अवकाळी पावसाचा आपल्याला फटका बसताना आज दिसत आहे. अहमदनगरमध्ये राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, करडा, जामखेड या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चक्रीवादळाचा फटका या भागांना सुद्धा बसत आहे. या भागामध्ये जोरदार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यासोबतच कोपरगावला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे. सोबतच जर का विचार मित्रांनो आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की राज्यातील अन्य काही भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये या पावसाचा आपल्याला फटका बसताना दिसत आहे. त्यामध्ये जर का आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पावसाचा फटका जोरदार असा बसत आहे. त्यासोबतच विदर्भातील भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की अवकाळी पावसाचा येथे सुद्धा जोरदार असा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा या भागांना दिलेला आहे. त्यामुळे हवामान सर्व शेतकऱ्यांना काळजी घेण्याचा आदेश या हवामान विभागाने दिलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहत असाल तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज आणि उद्या असा अवकाळीचा फटका बसत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.